नमस्कार मित्रमंडळी, समोर जो ऊस दिसतोय तो देगाव हद्दीतील तालुका मंगळवेढा या ठिकाणचा यावर्षी फेब्रुवारीच्या सुरुवातीला लागण केलेला ऊस आहे. आणि या ठिकाणी जो चर आहे या चरात आपल्याला पाणी साठलेलं दिसतंय. आणि गेल्या वर्षी याच प्लॉटमध्ये व त्याचबरोबर याही प्लॉटमध्ये जून जुलैमध्ये ऊसाची लागवड केली होती, तर तो ऊस या दोन्हीही प्लॉटमध्ये पाणी साठल्यामुळे पूर्णपणे बाद झाला की ते पीक वाया गेलं. तर आता यावर्षी कारखाना सुरू झाल्या, गेल्या वर्षाचा ऊस आहे तो निश्चित गेला असता. आणि म्हणून यासाठी मी यावर्षी या ठिकाणी चर काढलेला आहे. JCBनं हा चर साधारणपणे पाणी साठलेलं दिसतंय, यापेक्षा खाली एक 4-5 फूट आहे. आणि शेजारी इकडं जे शेत आहे, खरं तर त्यांनीही चर काढायला पाहिजे, पण ते मनापासून चर काढण्यासाठी उत्सुक नाहीत. हा जो पूर्णपणे चर आहे हा मुळात तर ओढा आहे आणि हा ओढा सगळ्यांनीच मुजवलेला आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी प्रत्येकाने आपापल्या शेतातला हा ओढा जो मुजवून टाकलेला आहे. आणि हा जर ओढा वाहत राहिला तर निश्चितच या ठिकाणी जे शेतांना पाणी लागतंय ते पाणी लागणार नाही. परंतु लोक हे समजून घ्यायला तयार नाहीत आणि मग एखादं पीक पूर्ण बाद होऊन गेलं तरी चालेल, पण ओढा चालू ठेवायचा नाही, ही जी वृत्ती आहे यात बदल व्हायला पाहिजे. आता माझं बघून माझ्या शेजारच्या भुसे यांनी त्या ठिकाणी चर काढलेला आहे. हा जो चर काढलेला आहे त्यात शेजापाजारच्या प्लॉटमधील पाणी पाझरून येतं. अगदी उन्हाळ्यात सुद्धा ज्यावेळेस मी चर काढला होता त्यावेळेस या ठिकाणी पाण्याचे पाझर लागलेले मला बघायला मिळाले. कारण या भागातलं पाणी पाऊस पडला का पाणी साठवून राहतं, पाणी अडून राहतं, पाणी वाहत नाही. आणि पाणी वाहून न गेल्यामुळे या जमिनी पाणथळ होतात किंवा चिबड होतात. आणि असं होण्यापाठीमागचं कारण जे आहे ते हे पाणी साठून राहणं. तर या पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे, परंतु लोकांनी हा पूर्ण ओढा अडवलेला आहे. तर हा ओढा न अडवता त्यांनी हा ओढा जर वाहता ठेवला तर या भागातलं जे बागायत आहे, जो ऊस आहे किंवा जी पिकं आहे ती अत्यंत चांगल्या दर्जाची येऊ शकतात. आणि पाण्या साठल्यामुळं अशा पद्धतीनं ऊसाची उगवण कमी होणं किंवा ऊस न उगवणं किंवा न वाढणं अशा ज्या अडचणी आहेत त्या निश्चित कमी होतील. अनेक आपलं क्षेत्र समजा 4 एकर असेल तर त्यातलं 2 एकर पाणी लागून पडीक पडलं तर चालू शकते, पण ओढ्यासाठी किंवा रस्त्यासाठी जागा न देण्याची जी प्रवृत्ती आहे लोकांची, त्यात बदल व्हायला पाहिजे. आणि आपला विकास करायचा असेल तर हे जे ओढे नाले आहेत, पावसानं तयार होणारे किंवा झालेले जुने ओढे आहेत, हे नाले वाहते केले पाहिजेत, ओढे वाहते राहिले पाहिजेत, तरच आपला विकास होऊ शकतो. आणि हे समजून घेतलं तरच आपली प्रगती होऊ शकेल, अन्यथा प्रगतीला खीळ बसलेली आहे असं समजायचं. आणि मी आता वैयक्तिक जेवढ्या गोष्टी करता येतील तेवढं करून घेतलेलं आहे. आणि जर समजा कोणी शेजापाजारीने जर ओढा नाही काढला तर परत मी या ओढ्याची किंवा या चराची जी रुंदी आहे आणि खोली आहे ह्या दोन्हीही वाढवणार आणि या ठिकाणी पाणी साठून राहील. पण आपल्या शेतातल्या पाण्याचा निचरा झाला तर निश्चितच पिकं चांगली येणार आहेत हे मला माहीत आहे. अगदी शास्त्रीय पद्धतीने हे मी सांगू शकतो. आणि हीच सगळ्या गोष्टी लोकांनी आत्मसात करण्याची गरज आहे किंवा एवढा बदल करून आता इथं शेजारचं क्षेत्र आहे तर या ठिकाणी ते ऊस लावायचं म्हणतायत, पण त्या ठिकाणी पाणी साठणार आहे आणि ऊस निश्चितच येणार नाही हे मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि ऐकायचं का नाही हा त्यांचा प्रश्न आहे, पण एखादी गोष्ट चांगली व्हावी, आपलंही चांगलं व्हावं आणि लोकांचंही चांगलं व्हावं ही माझी इच्छा आहे. तर हा ओढा खऱ्या अर्थानं वाहता राहिला पाहिजे किंवा वाहता केला पाहिजे आणि याची जबाबदारी सगळ्या शेतकऱ्यांची आहे. तर जाणून बुजून हा व्हिडिओ मी बनवून यूट्यूबला अपलोड करणार आहे आणि यातून काही गोष्टी शिकण्यासारख्या ते लोकांनी शिकून घेतल्या तर त्यांचाही फायदा होईल, आपलाही फायदा होईल. आणि हे वाहतं पाणी राहिल्यामुळं अजून पुढं पाणी जाऊन ते कुठंतरी कोणाला तरी उपयोगाला येईल. पाणी साठवून किंवा पाणी न पाझरता होणारं जे नुकसान आहे ते टाळता येईल आणि पुढं या पाण्याचा उपयोग वाहून गेल्यामुळं लोकांना निश्चितच फायद्याचा होईल. तर माझ्या शेजारचे शेतकरी आहेत भुसे, यांच्या मुलांनी JCBनं हा चर माझा चर चालू असतानाच घेतलेला आहे आणि त्यांच्याही शेतातलं पाणी पाझरून या ठिकाणी आलेलं आहे. आणि पुढं या ठिकाणावरून आपल्या शेतात हे पाणी जे आहे ते साठलेलं दिसतंय आणि पुढं पाऊस जास्त झाला तर इथून निश्चितच उतारानं वाहून जाणार आहे. आणि हा जो परिसर दिसतोय हा टेगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणचा आहे. आणि पुढं एक 2 प्लॉट सोडल्यानंतर समोर एक माणूस फवारणी करताना दिसतोय. तर त्याच्या पलीकडचा जो भाग आहे तो आहे शरदनगर, मल्लेवाडी, तालुका मंगळवेढा या हद्दीतील.
आणि या बाजूनं ज्यावेळेस आपण इकडं बघू तर ही लिंबाची दोन झाडं दिसत आहेत. त्याच्या पलीकडचा जो भाग आहे तो घरणिकी तालुका मंगळवेढा या या हद्दीत येतो. तर हे जे माझं क्षेत्र आहे तर तीन गावाच्या हद्दीवरती म्हणजे घरणिकी, मल्लेवाडी आणि देगाव या ठिकाणच्या हद्दीवरती आहे. आणि पुढं इथून पुढं जाणारा जो ओढा आहे तो शरदनगर, मल्लेवाडी या भागातून जाऊन मान नदीला मिळतो. आणि या ओढ्याचा प्रवाह किंवा कॅचमेंट एरिया आहे किंवा जलग्राहक क्षेत्र आहे, जलविभाजन क्षेत्र आहे, ते फार मोठं आहे. त्यावेळेस मी हा ओढा एवढ्या मोठ्या प्रमाणात, प्रचंड प्रमाणात वाहताना बघितलेला आहे. आणि त्या ठिकाणी आता नवीन मोठा पूल झालेला आहे, तर जुन्या पुलावरनं दगडावरनं पाणी वाहून जात होतं, अशी पण परिस्थिती मी अनुभवलेली आहे. किंवा मान नदीला पाणी ज्यावेळेस पूर येतो त्यावेळेस ते पाणी पाठीमागं सरतं, तर अशीही परिस्थिती मी अनुभवलेली आहे. आणि हा एवढा मोठा ओढा असताना लोकांनी शेतातनं आपापल्या जो बंद केलेला आहे, आपलं क्षेत्र बागायतीसाठी वाढवलेलं आहे, पण त्यात त्यांचं नुकसानही झालेलं आहे. तर ते त्यांनी समजून घेऊन हा जो ओढा आहे त्याचं निश्चितच पुनरुज्जीवन करायला पाहिजे आणि तरच यात सगळ्यांचं भलं होईल, ही माझी ठाम खात्री आहे. तर लोकांनी हा जो ओढा आहे तर देगाव, त्याचबरोबर घरणिकी परिसरातील आणि मल्लेवाडी परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे, हिताचा आहे, उपयोगाचा आहे. आणि हा ओढा चालू करून घ्यायला पाहिजे किंवा याचा प्रवाह जो आहे तो वाहता ठेवायला पाहिजे, तर निश्चितच लोकांचं ह्यात भलं होईल. याशिवाय माझ्या शेताच्या उत्तर बाजूला एक शेतकरी आहेत, सलगर सर म्हणून, आणि त्यांनी त्यांच्या पूर्ण 4 एकर क्षेत्राचं जे कृत्रिमरित्या पाण्याचा निचरा होण्यासाठी पाईपलाईन करून घेतलेली आहे किंवा एकरी त्यांना जवळजवळ 1 लाख रुपये खर्च आलेला आहे. आणि 4 लाख खर्च करून त्यांनी जे पाणी आहे ते एका ठिकाणी शेतातलं सगळं निचरा करून एकत्र आणलेलं आहे आणि ते परत पाणी त्यांना पुढं उपसा करून ओढ्याला सोडून द्यावं लागतं. तर ही वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. आणि जर समजा हे त्यांनी केलं नाही किंवा केलं नसतं तर त्यांची पिकं जी आहेत ती एवढी चांगल्या पद्धतीची वाढत नाहीत, होत नाहीत आणि म्हणून खर्च करावा लागलेला आहे. पण चरासाठी आणि ओढा प्रवाहित करण्यासाठी एवढा खर्च येत नाही, तो अतिशय कमी खर्चात ओढ्याचं काम केलं जातं. JCBनं प्रत्येकानं आपल्या शेतात 1000, 2000, 3-4 हजार क्षेत्र जास्त असेल तर 4-5 हजार जातील आणि कमी क्षेत्रातल्या ज्यांचे जमिनी आहेत त्यांच्यासाठी खर्च फार कमी येणार आहे. तो खर्चून 1000, 2000, 1000, 1500 एवढा असेल तर थोडासा खर्च करून कमी खर्चात आपण हा जर ओढा हा प्रवाहित केला तर निश्चित सगळ्यांचं भलं होईल, ही माझी 100% खात्री आहे. धन्यवाद.